महाड शहराला कोतुर्डे धरणातून पाणी पुरवठा केला जातो. ज्या पाईपलाईनमधून हा पाणी पुरवठा होतो ही पाईपलाईन किल्ले रायगडकडे जाणाऱ्या चापगाव ग्रामपंचायत हद्दीतून जाणाऱ्या रस्त्यालगत कोतुर्डे धरणातून येणारी पाईपलाईन चापगाव ग्रामपंचायतीच्या हद्दीतील नदीमधून जलजीवन अंतर्गत पाईपलाईनचे काम सुरू असताना महाडला पाणी पुरवठा करणारी कोतुर्डे धरणाची पाईपलाईन ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे पाईपलाईन फुटल्याने 2 दिवस काही विभागातील पाणी पुरवठा बंद ठेवल्याने महाडकरांना पाण्यापासून वंचित राहावे लागणार आहे. तर पाईपलाईनचे काम प्रगतीपथावर आहे असेही महाड नगरपालिकेचे पाणी पुरवठा अधिकारी भोईर यांनी सांगितले. परंतु ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे हजारो लिटर पाणी वाया गेले आहे. एकीकडे महाडकर नागरिक पाण्यासाठी वणवण करीत असताना पिण्याचे पाणी वाया गेलेले पाहायला मिळत आहे. महत्त्वाचे म्हणजे महाड नगरपालिकेचे अधिकारी ठेकेदारांवरती कारवाई करण्याची मागणी केली असताना ठेकेदारांवर कारवाई होईल का याकडे आता साऱ्यांचेच लक्ष लागून राहिले आहे.
काल दिनांक 30 जानेवारी रोजी चापगाव ग्रामपंचायतीच्या जॅकवेलचे काम आपल्या नदीमध्ये चालू असताना त्यांच्या जेसीबीमुळे आपली कोथरुड्याची 450 mmची सिमेंट जलवाहिनी लिकेज झाली. या घटनेची माहिती मिळताच आपले कर्मचारी त्वरित घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी माहिती घेतली असता त्यांच्या ग्रामपंचायतीच्या कंत्राटदाराच्या गाडीमुळे आपली जलवाहिनी लिकेज झाल्याचे समजले आणि लिकेज मोठा असल्यामुळे महाड शहरात पाणी पुरवठा येण्याचं पूर्णच बंद झालं. त्याच्यामुळे मग आपण लगेच नागरिकांना सूचना दिल्या की आज दिनांक 31 जानेवारी रोजी पाणी पुरवठा खंडित राहील आणि कालच जेसीबीने आपण खोदकाम करून ठेवले आणि आज दुरुस्तीचे काम सुरू आहे. आज काम पूर्ण होईल आणि उद्यापासून 1 फेब्रुवारीपासून नागरिकांना सुरळीत पाणी पुरवठा सुरू होईल.
साधारण पाणी किती वेस्टेज गेलं असेल?
अंदाजे 1.5 लाखाच्या वरती पाणी वेस्टेज जाण्याची शक्यता होती. मग त्याच्या नियोजन आपण असं केलं की वॉल जो धरणावरती आहे तो कमी केला, त्याच्यामुळे आपला जो वाया जाणार पाणी आहे तो कमी झाला. त्याच्यामुळे 60-70 हजार लिटर पाणी वाया गेलं असेल.
त्या ग्रामपंचायती आपण काय कारवाई वगैरे केलीत का?
आपण त्यांच्याकडनं खर्च करून घेत आहे आणि कंत्राटदारावरती कारवाई करण्याचं सरांनी सुचवलं आहे.